श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जी स्त्री या वेळेत आंघोळ करते तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एक अतिशय प्रभावी अशी गरुड पुराणामध्ये कथा सांगितलेली आहे. त्या कथेवरनं तुम्हाला समजेल की आपण ज्या स्त्रिया आहेत तर त्या कोणत्या वेळेमध्ये आंघोळ केली तर घरामध्ये लक्ष्मी सदैव वास करते. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. जी स्त्री या वेळेत आंघोळ करते तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते. भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावी याबद्दल सर्व काही सांगितले आहे. विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटांचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते. तसेच माणसाच्या झोपण्याच्या वेळ, उठण्याची वेळ आणि तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसावलेले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो, हे परमेश्वरा, या पृथ्वीला भेट देऊन मी आलो आहे. मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे? हे परमेश्वरा, कृपा करून मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे. गरुड महालक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाही? याचे कारण काय आहे? हे प्रश्न गरुडजी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. आंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य, साध्या, सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबींमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, त्यामागील शास्त्र देखील आपण समजून घेत नाही. आंघोळाने शरीर शुद्धी होते आणि मनुष्य पूजी वगैरे होतो, कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो, तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. असे सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी.
पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होतं. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला 3 मुली होत्या. आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिले नाही त्यांनी. त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्याच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांनी त्यांना सर्व कर्तव्य पार पाडली, आपल्या मुलींना सर्व काही दिले. परंतु त्यांनी एक चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळून त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते म्हणजे ज्ञान. त्याच्या मुलींकडे तेच नव्हते. मग त्यांच्या तिन्ही मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तिन्ही मुलींचा लग्न एका चांगल्या कुटुंबात करून दिले. तिन्ही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले. तिन्ही मुली सुद्धा तिथे राहायला गेल्या, आपापल्या घरी गेल्या. आपल्या घरी गेल्यावर त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचे सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघी इतरांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या. तिघीसुद्धा सकाळी उशिरा उठायच्या, आंघोळ उशिरा करायच्या, कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या, अधूनमधून पूजा करायच्या. सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही. त्याचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचेच काम करू लागले. पण जसा जसा वेळ निघून गेला तसतसं त्या तिन्ही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिन्हींच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात सतत कलह होत होता. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिन्ही त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली. तिन्ही बहिणींचा त्यांच्या सासरच्या घरात पैशांची इतकी कमतरता की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावं लागलं आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे ते सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. परंतु घरी आल्यानंतरही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतर तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिघेही ती उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या, तर कधी आंघोळ करायची नाही, तर कधी आंघोळ न करता जेवायच्या. यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायामध्ये तोटा होऊ लागला. त्यांच्यात आर्थिक व्यवस्था, आर्थिक पद्धतीमध्ये बदल झाला.
मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्याच्या दारात आले. त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सुरुवात केली. साधूने शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिल्याबरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तिन्ही बहिणी भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते, जे त्याच्यासोबत फिरत होते. त्या कुठे गेला तरी त्या नकारात्मक ऊर्जा साथ सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाल्या, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयींमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव त्या ज्या ठिकाणी जातात तिथे फक्त दुःख आणि संकट येते. तुमच्या तिन्ही मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळेच त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहेत. मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना रोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, स्नानाचे चार प्रकार आहेत: ब्रह्मस्नान, देवस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान. याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे सर्वात श्रेष्ठ मानले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक 1.5 आणि 2 तास असतो. पहाटे 3:30 ते 5ची वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे. यावेळी वातावरणात अद्भुत चमत्कारिक ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे, म्हणून यावेळी देवांचे स्मरण करावे. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले आहे. यावेळी स्नान करून सूर्योदयाला अर्घ अर्पण केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य आधी आणि आजारांपासून दूर राहतो. त्याचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे आहे देवस्नान. पहाटे 5 ते 6 या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान असे म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती दूर होतात. देवस्नानामुळे वाईट शक्ती गोष्टी दूर होतात आणि देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरचे मनही शुद्ध होते आणि पवित्र होते. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व सुख सोयी प्राप्त होतात. आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळत असते. तिसरे स्नान आहे ते म्हणजे मानवी स्नान. हे सकाळी 6 ते 7च्या दरम्यान केले जाते. या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. या वेळेत स्नान करणे देखील चांगले मानले जाते. यावेळी शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर 2 तास कधीही स्नान करू नये. ते म्हणजे चौथे स्नान, ते म्हणजे सकाळी 8 नंतरचे स्नान, दानव स्नान, जे सकाळी 8 ते 12 या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते.
त्यामुळे माणसाला उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो, दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते ही भावना राहते. त्यामुळे कोणतेही काम करायच्या जी इच्छा आहे तर ती राहत नाही. सकाळी 8 नंतर स्नान केल्यानंतर व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते, त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याची पाठ सोडत नाही, दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते. तिन्ही मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमचीही मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक सर्व सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाही त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते, ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्म स्नान करावे, तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावे. पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपले अनेक समस्या दूर होतात आणि आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. या मंत्राचा जप करतो जो कोणी तर त्याला प्रत्येक ठिकाणी पापाचा नाश होत असतो, दुर्दैव नष्ट होते, त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. मंत्र पुढील प्रमाणे आहे, ऐका आणि लक्षपूर्वक लक्षात ठेवा. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. याचा अर्थ आहे, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. जेव्हा शेठच्या तिन्ही मुलींना आपली चूक समजली, त्या तिघी आपापल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या. सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्या आणि तिघीही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांची गमावलेली सर्व वैभव त्यांना परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळचीच पाहिजे, तरच त्याची शक्ती मिळते. म्हणून मनुष्याने रात्री कधीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तरच त्याचा आपल्या जीवनात उपयोग, नाही तर आजारपणांना आमंत्रण असते. मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्त्व आहे, म्हणून स्नान, देवपूजा या कर्मांना पण तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी आंघोळ करावी. सकाळी 8 नंतर स्नान करणे अशुभ आहे.
अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सकाळी 8च्या अगोदर आंघोळ करण्याचा प्रयत्न करा, तरच आपल्या घरामध्ये धनसंपत्ती टिकून राहील. श्री स्वामी समर्थ.